साहेब जय Maharashtra, जय Maharashtra. नाही नाही, हा ते बंद म्हणजे तात्पुरता बंद आहे. मी बघतो. हो साहेब, धन्यवाद साहेब. येतो, घरी येतो साहेब. ठीक ठीक, धन्यवाद, धन्यवाद. हो साहेब.
हा, एक बाईट देऊन जा, बाईट देऊन जा, बाईट देऊन जा.
साहेब अभिनंदन.
मारुती, मारुती थांब. ए मारुती, तुला थांब.
आज आम्ही शिवसेनेचे तिन्ही आमदार बाबुराव कदम आणि नांदेड उत्तर मी आणि आमचे आनंदराव जिल्हा प्रमुख हे आमदार साहेब बोनारकर, आम्ही तिघही बी अ, तात्काळ मुंबईला निघालो आहे आणि उद्या शपथविधी सोमवारी आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचे अ, तिथं मार्गदर्शन होणार आहे सगळ्या आमदार लोकांना. आणि अ, जे आज जनतेनं आम्हाला अ, शिवसेनेला जे अ, पाठीमाग शिवसेनेच्या पाठीमागे राहिले जनतेच्या आज तिन्ही आमदार जिल्ह्याचे आम्ही जनतेने निवडून दिलं, त्याच्याबद्दल जनतेचा आभार मानतो आणि जनतेनं आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल धन्यवाद करतो.
तीन आमदार मिळाले, पुढं काय मिळणार आहे?
नाही, पुढे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री साहेब निर्णय जे घेतील ते घेतील ते. चला.